आणि हातात हातोडा घेतला. लोक म्हणायचे हे अशक्य आहे, हे होणार नाही, तू कशाला करतोयस? लोकांच्याकडं दशरथ मांझीने नाही लक्ष दिलं. विजन क्लिअर केलं, मला तोडायचं आहे म्हणजे तोडायचं आहे. तो मला आडवा आला, त्याच्यामुळं माझी पत्नी गेली आणि मी तो डोंगर तोडणार. तर चला ठरवूया की आपल्या आयुष्यामध्ये कितीही डोंगर येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, मी टक्कर देणार, मी जिंकणार आणि आनंदीही राहणार. मार्केटिंग ही पण झालं पाहिजे आपलं स्वतःचं. लोक काय म्हणतील हा ज्याने विचार केला ती तिथंच राहिली. नमस्ते मित्रांनो, कसे आहात? नक्कीच चांगलं पाहिजे, आनंदी पाहिजे. जीवनात तर चढ उतार होतच असतात, त्यामुळे काय एवढा लोड घ्यायचा नाही. आपण एक अशी कथा पाहणार आहोत की आपल्याला ती ऊर्जा देईल. असा कोण तो माणूस ज्यानं डोंगर फोडून रस्ता केला, का केला, कशासाठी केला, त्याची कारणं काय ते बघणं गरजेचं आहे. अशा कथाच, सत्यकथा आपल्याला एनर्जी देतात, त्यातून काहीतरी आपल्याला घेता यायला पाहिजे. तर बिहारमधील गया या ठिकाणी दशरथ मांझी नावाचे गृहस्थ गरीब शेतकरी राहत होते. त्यांच्या पत्नीचं नाव फाल्गुनी. फाल्गुनीवरती त्यांचं भरभरून प्रेम होतं, तसंच फाल्गुनीचंही त्यांच्यावर होतं. एक दिवस काय झालं, फाल्गुनी गर्भवती होती आणि ती डबा घेऊन डोंगरात दशरथ मांझीच्या दिशेनं गेली. पण काय झालं की जाता जाता पाय घसरला आणि दगडावरती पडली आणि डोकं डोक्याला चांगला मार लागला, मोठी जखम झाली. आणि ते दशरथ मांझीने पाहिलं, पाहिल्यानंतर लगेच उचललं आणि दवाखान्याच्या दिशेनं धाव घेतली. पण अंतर हे काय थोडं नव्हतं, फार दूरचं होतं, सत्तर किलोमीटर. पण जीव आहे, पत्नी आहे, थांबू शकत नाही. जीवाच्या आकांतानं दवाखान्यात दशरथ मांझी पोहोचले आणि पोहोचल्यानंतर डॉक्टरांना विचारलं की माझी पत्नी कशी आहे? डॉक्टरांनी उत्तर दिलं, तुझी पत्नी आता ह्या धर्तीवरती नाही राहिलेली. दशरथ मांझी गप बसले. त्यांनी कोणताही विचार केला नाही. त्यांच्या फक्त डोक्यात एकच आलं, तो म्हणजे तो डोंगर. तो डोंगर जर आडवा आला नसता तर माझी पत्नी वाचली असती.
त्यांनी ठरवलं की मी तो डोंगर तोडणार आणि हातात हातोडा घेतला. लोक म्हणायचे हे अशक्य आहे, हे होणार नाही, तू कशाला करतोयस. लोकांच्याकडं दशरथ मांझी दशरथ मांझीने नाही लक्ष दिलं. विजन क्लिअर केलं, मला तोडायचं आहे म्हणजे तोडायचा, तो मला आडवा आला, त्याच्यामुळं माझी पत्नी गेली आणि मी तो डोंगर तोडणार. चांगले वाईट दिवस, दिवसांमागून दिवस गेले निघून, सतत बावीस वर्ष. आणि बावीस वर्षानंतर काय झालं माहिती आहे का? जो रस्ता पंचावन्न किलोमीटरचा होता तो फक्त पंधरा किलोमीटरवरती आला. मित्रांनो, तो आज डोंगर म्हणजे डोंगर नाही राहिलेला, तो तर तो दशरथ मांझी यांच्या जिद्दीचं स्मारक बनलेलं आहे. आपल्या आयुष्यातही असे असंख्य डोंगर येत असतात, त्यांनाही आपण आडवं केलं पाहिजे. तर चला ठरवूया की आपल्या आयुष्यामध्ये कितीही डोंगर येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, मी टक्कर देणार, मी जिंकणार आणि आनंदीही राहणार. मित्रांनो, तर या कथेतून, सत्यकथेतून आपल्याला काय पाहायला मिळतं हे पण महत्त्वाचं आहे. पत्नीचा जीव गेला त्या डोंगरामुळं. मग दशरथ मांझी यांनी काय ठरवलं की त्या डोंगरामुळं जीव गेला, मी डोंगराला तोडणार. आणि त्याने निश्चित केलं, मी तोडणार म्हणजे तोडणार. त्याच्यावरती काम चालू केलं. लोक म्हटली की तुझ्याच्यानं जमणार नाही, हे अशक्य आहे, हे कशाला करतोय. लोकांच्याकडे लक्ष दिलं नाही, सातत्य राखलं, त्याचं काम करत राहिले ते, त्यांचं काम त्यांनी केलं सातत्य, आणि एक ना एक दिवस ते सक्सेसही झाले. आज ती गोष्ट म्हणजे गोष्ट नाही राहिली, तर अख्खं जग एक प्रेरणादायी गोष्ट म्हणून त्याच्याकडे बघतंय. आपल्या ह्या आयुष्यामध्ये असंच करणं गरजेचं आहे. बऱ्याच संध्या येत असतात, त्या संध्याचं सोनं करणं गरजेचं आहे आणि कितीही अडचणी आल्या तर त्याच्यावरती मात करणं गरजेचं आहे. मी एक गोष्ट शिकलोय, कितीही अडचण आली तरी स्टेबल राहायचं आणि कर्म करत राहायचं. कर्म दरिद्र नाही व्हायचं, कर्म करत राहायचं. नक्कीच परत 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 आपल्या आयुष्यात समाधान, सुख, शांती, यश हे येतच राहतं. त्यामुळे फक्त थांबायचं नाही कधीच. मित्रांनो, लाईफ खरं सुंदर आहे, मात्र ते आपलं व्हिजन काय आहे लाईफकडे बघण्याचं हे महत्त्वाचं आहे. आपण नुसतंच इतरांची सक्सेस बघतो, पण त्यांचं कष्ट आणि संघर्षही बघणं गरजेचं आहे. जे लोक रिअल मोटिव्ह होतात, अगदी अभिनय क्षेत्र असू देत किंवा व्यावसायिक असू देत किंवा कोणतेही असू देत, फक्त आपल्याला यश दिसतं पण त्याच्या मागचं कष्ट दिसत नाही. तर त्याच्या मागेही फार कष्ट असतं. तेव्हाच कोणतरी सेलिब्रिटी बनतं, कोणतरी वैज्ञानिक बनतं, कोणतरी संगीतकार बनतं, कोणतरी गायक बनतं. त्याच्या मागेही कष्ट आहे, सातत्य आहे.
अजून एक दुसरी गोष्ट मला आठवली म्हणून तुम्हाला सांगतो. तुम्हाला माहिती आहे का, आता हे जे लोक घडलेत सगळे, त्यांनी स्वतःचं प्रेझेंटेशन केलं इतरांना की मी असं असं आहे, की मी आज सांगतोय तुम्हाला, समजा मी मी तुम्हाला काहीतरी सांगतोय म्हणजे मी माझं प्रेझेंटेशन करतोय म्हणजेच मार्केटिंग करतोय. कितीही मोठी लोकं होऊ द्यात, ते स्वतःचं मार्केटिंग करतात आणि लोकांच्या मनावरती अधिराज्य गाजवतात. आणि ह्याच्या उलटं होतं, मग सर्वसामान्यांचं ह्याच्या उलटं होतंय की आपण घाबरतो की लोक काय म्हणतील हे पाऊल उचललं तर, आणि सांगतच नाही आणि तिथंच राहतोय. नेमकं मला पण गमक राह म्हणजे कळलंय बरं का, मार्केटिंग केल्याशिवाय काय फा उपयोग नाही. म्हणजे मला स्वतःला असं पहिलं सांगताना जड जायचं की मी मोटिवेशन स्पीकर आहे, जड जायचं. पण आत्ताच्या घडीला सिच्युएशन अशी आली की मला कार्ड छापायला लागते आत्ता, की ही कार्ड हे माझं प्रोफेशन, ते दाखवलं तरच लोकांना कळणार आहे ना. तर ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं काय घाबरून उपयोग नाही. मार्केटिंग ही झालं पाहिजे आपलं स्वतःचं. लोक काय म्हणतील हा ज्याने विचार केला ती तिथंच राहिली, आणि ज्यांनी विचारच नाही केला आणि त्यांचं सातत्यानं काम केलं त्यांनी फार मोठं यश मिळवलं. तर आपल्याला फार मोठं यश मिळवणाऱ्यामध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, आज परत एकदा बोलून फार मला समाधान वाटलं, आनंद वाटला. धन्यवाद.